हो बा, काय करताय?
हो, आराम चाललाय.
आराम? मग जेवण झाले की नाही?
नाही.
तब्येत वगैरे कशी आहे?
ठीक आहे.
नमस्कार मंडळी, मी अनिश बने, तुमचं पुन्हा एकदा मी कोकण चानिशा यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण बघणार आहोत मंडणगड तालुक्यातील सुंदर असं गाव बलदेवाडी. तर मंड तर मंडळी, आज मी हे गाव पहिल्यांदा बघणार आहे, तुम्ही पण नक्की बघा व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला जरा सुरुवात करूया. तर मंडळी बघा, तर हे गाव आहे पूर्ण सपाटी भागावरती आणि पूर्ण असं गावातून असं रोड गेला आहे. तर मंडळी इकडे बघा, पूर्ण असं सपाटी भागावरती हे गाव आहे बलदेवाडी. तर आज मी पहिल्यांदा हे गाव बघतोय, तर तुम्ही पण नक्की बघा. तर आज मी पण हे गाव पहिल्यांदा बघणार आहे. तर मंडळी, असं गावातूनच रोड गेला आहे आणि बाजूचं सुंदर असं वातावरण. तर दुपारचे वाजलेत एक. तर मंडळी, हा जो रोड आहे तो आता नवीन बनणार आहे काही दिवसातच. तर इकडे पण अशी सुंदर अशी घरं आहेत जुनी वगैरे. तर मंडळी, ते जे गा गावात काका होते त्यांची मी परमिशन घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी. तर इकडे बघा, सुंदर असं वाडा आहे आणि सुंदर असं गावचं वातावरण. हे बघा, गावामध्येच सुंदर अशी झाडं आहेत नारळाची, आंब्याची वगैरे. आणि पूर्ण असा रोड गेला गावातूनच. आणि मंडळी इकडे बघा, समोरच फुलं आहेत जास्वंदीची, बघा किती छान वाटतात मस्त बघायला वगैरे. तर आज मी हे गाव पहिल्यांदा बघतोय बलदेवाडी, आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. तर मंडळी, आपण आपल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. तर आज आपण बघणार आहोत बलदेवाडी गाव. इकडे बघा, मस्त घर आहेत सुंदर सुंदर. आणि ते टाकी आहे पाण्याची, हे बघा. तर इकडे गल्ली आहे, तिकडे आपण जाऊया आधी. आणि अशी बघा पूर्ण पाखाडी बांधली आहे लाद्यांची पूर्ण. तर मंडळी, आज एक पण गाव खूप सुंदर असं डेव्हलप झालेलं आहे. गावात खूप सुंदर अशी घरं आहेत आणि बाजूलाच गावामध्ये झाडं आहेत नारळाची.
तर आज मी पण हे गाव पहिल्यांदा बघतोय, बलदेवाडी, आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. इकडे बघा सुंदर असं गावचं वातावरण. तर मंडळी इकडे आई बसल्यात, येऊ का आतमध्ये वाटीवर. हे बघा
काय वाटलं ये बस.
आई काय करताय,
तुला बसायला जागा हाय.
तब्येत कशी आहे?
सांगा आई बरी आहे.
बरी आहे आमची तब्येत.
बरे आहे ना?
हो.
मग जेवण झालं की नाही?
आ.
जेवण झालं? जेवण हो ना.
जेवण झालं. हो.
इकडे आई बसल्यात. माझी तब्येत कशी आहे तुमची?
हा बरी आहे.
गाव खूप छान आहे तुमचं एकदम, बलदेवाडी.
चांगले व्हिडिओ बनवता. हा.
मी पण आज पहिल्यांदा गाव बघतो तुमचं.
होय काय?
हो,
हम्म, हम्म. काय तुझं नाव?
मी अनिश बने.
बने.
हो.
होय काय?
बघ तुला.
तर मंडळी गावचं सुंदर असं वातावरण आणि इकडे बघा असे सुकट घातलेले आहे, सुकट उन्हामध्ये. हे बघा. आणि इकडे बियात काजूच्या. त्याला ऊन पण खूप आहे गावाला, तर असं पूर्ण सुकत घातलेलं आहे. चला आई.
हा.
हो. ते बघ आलं बघायला.
आणि इकडे काही गावची मुलं आहेत, सायकल चालवत आहेत. आणि सुंदर असं गाव बलदेवाडी आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. आणि मंडळी आपण आपल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. तर आज मला पण खूप छान वाटतं हे गाव बघून, मी पण आज पहिल्यांदा गाव बघतोय. आणि मंडळीकडे बघा असं जुनं घर एकदम आहे, मातीचं आणि कौलारू. आणि आपल्याला गावाला अशी मोजकीच घरं बघायला भेटतात गावातून. अशा घरातून आपल्याला राहायला खूप मजा येते. आज आज आपण जरी मोठी मोठी घरं बांधली तरी जुन्या घरातून राहायला खूप भारी वाटतं एकदम मस्त. आणि इकडे टाकी आहे पाण्याची. आता आपण जाऊया गावामध्ये. आणि मंडळी असं बघा पूर्ण गावातून जसं रोड गेला आहे सर्व डांबरीकरण. तर इकडे पण बघा सुंदर असं घर आहे मातीचं. या साईडला पण काही घरं आहेत. तर इकडे मंडळी शेवटपर्यंत घर आहे, ते शेवटचं बहुतेक घर वाटतंय.
इकडं असं शेवटचं घर आहे. आता आपण जाऊया पुन्हा आतमध्ये गावामध्ये. तर मंडळी असं गावातून पूर्ण असं सरळ रोड गेला आहे डांबरीकरण. तर त्या रोडचं पण ते काम सुरू होणार आहे लवकरच नवीन. तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आता तुम्हाला मी नवीन नवीन असं गावं दाखवतो आहे, तर नक्की सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला नक्कीच नवीन नवीन गावं आमची बघायला भेटतील. तर आता गावातले जे मंडळी आहेत ते कामाला गेलेत सर्व. तर आता दुपारचे वाजले आहेत सव्वा एक. बाबा काय करताय?
काय नाही बसले.
तब्येत कशी आहे?
काय ठीक आहे.
मस्त ना? मग जेवण झालं की नाही?
जेवण झालं माझं, जेवण सकाळचंच असतं.
हो ना?
हो.
मग कामं झाली की नाही शेतीची करून वगैरे?
हां,
शेतीची कामं झाली की नाही करून?
शेतीचं कोण करतं शेती आता? आहे कोण इथे?
कोणाने करीत ना?
नाही.
मग इकडे त्रास आहे का नाही माकडांचा वगैरे?
हां, माका तर भरपूर आहे.
माकडांचा त्रास भरपूर ना?
हो, आता बघ संध्याकाळी चार वाजता येतील.
हो ना?
हो.
तर मंडळी बाबा बसलेत वाटीवरती आणि त्यांचं सुंदर असं घर जुनं आहे, पण खूप मस्त वाटतं आणि अशाच घरामध्ये राहायला खूप मजा येते. चला बाबा काळजी घ्या.
हां, नाही नाही, मी सगळे काय कामालाच आहे ते काय नाही. आता जेवायला.
तर मंडळीची घरं आहेत सुंदर अशी, बघायला पण छान वाटतं मस्त एकदम. आणि सरळच गावातून असं रोड गेला आहे पूर्ण. हे बघा सुंदर असं गाव. इकडे पण काही मंडळी बसलीत घर गावची. हो बाबा काय करताय?
हो.
आराम?
आराम चाललाय.
मग जेवण झाले की नाही?
नाही.
तब्येत वगैरे कशी आहे?
ठीक आहे.
गाव खूप छान आहे, मस्त एकदम.
हां.
मग गावात नेटवर्क कोणता आहे?
नेटवर्क याच भेटतो आपला जिओ.
जिओ. अच्छा, फुल रेंज आहे.
फोन.
गाव खूप छान आहे, मी पण पहिल्यांदा बघतोय.
हो, बलदेवाडी. तुम्ही कुठून आला?
मी वडवली.
वडवलीतून त्या त्या दिवशी कोणत्या.
तर मंडळीकडे बघा पूर्ण गावाचं सुंदर असं वातावरण. पूर्ण हे जे गाव आहे पूर्ण कातलावरती आहे, म्हणजे पूर्ण सपाटी भागावरती. तर तुम्ही बघू शकता सर्व पूर्ण असं सपाटी भाग आहे आणि गाव पण खूप छान आहे आणि गावातली पण लोकं खूप मस्त आहेत बोलायला वगैरे. आणि मंडळी इकडे बाबांचं एकदम जुनं असं मस्त घर, कौलारू घर आहे.
मग काय पाणी बिणी हवा काय?
तर मंडळी सुंदर असं घर आहे बाबांचं. आणि बघा इकडे असं लाकडी बाकडा आहे, काळजी घ्या.
हो हो.
तर मंडळी बघा सुंदर असं घर आहे बाबांचं, एकदम जुनं आणि बघायला पण छान वाटतं एकदम आणि राहायला पण खूप भारी वाटतं अजून.
हा. हा.
चला ये.
हो हो.
तर मंडळी गाव पण खूप सुंदर असं आहे राह बलदेवाडी. आज मी तुम्हाला दाखवतोय व्हिडिओच्या माध्यमातून, मी पण पहिल्यांदा बघतोय गाव. आणि इकडे अशा पेंडे सोबत घातले आहेत. आता भात वगैरे झोडून झालेला आहे. इकडे काही गावची मुलं आहेत. काय करताय?
हो.
कितीला आहेस बाबू? हां, शाळा कुठं आहे?
येशील.
वेसवी. आणि तू?
नववी.
तू पण नववीस. मे बी तू कितीला आहेस?
दुसरी.
तिसरी. मग अभ्यास करता की नाही? आई कशी आहेस?
हाय बाबा, गरम नरम.
तब्येत ठीक आहे ना?
हो, कसली तब्येत ठीक घेऊन बसले.
हो.
कंबर बिंबर दुखत.
तर मंडळी सुंदर असं बलदेवाडी गाव, पूर्ण सपाटी भागावरती गाव आहे आणि गावातील खूप सुंदर अशी घरं आहेत. चला, हे बघा पूर्ण असं सपाट भाग आहे आणि गावात अशी झाडं आहेत नारळाची. तर आज मला पण खूप छान वाटतं बघूनच गाव. तर मंडळी अशीच नवीन नवीन गाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. बाबू पुढे आलास कुठे इकडं? आणि मंडळी घरं बघायला खूप म मस्त वाटतं, राहायला पण भारी वाटतं जुनी. हाय बेबी, काय करते? नाव काय?
मीरा.
कितीला आहेस?
अंगणवाडी.
अंगणवाडीत अभ्यास करते? हां, बघा किती सुंदर अशी मुलगी आहे मीरा. आणि इकडे मंडळी इकडे बघा असं अंगणातून गहू सोबत घातलेला आहे. टाटा. तर सुंदर अशी घरं आहेत कौलारू वगैरे. तर अशी घरं बघायला खूप मस्त वाटतं. आणि इकडे मंडळी समोरच अशी शाळा आहे आणि ते टाकी आहे पाण्याची. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण असं हे गाव जे आहे पूर्ण सपाटी भागावरती आहे. हे बघा मौ मौजे बलदेवाडी सभागृह नवीनच बांधलेलं आहे आणि पूर्ण असं लाद्या मारलेल्या आहेत समोरच. आणि इकडे समोर शाळा आहे.
तर मंडळी असे हे जे गाव आहे पूर्ण कातलावरती आहे, पूर्ण सपाटी भागावरती. आणि या साईडला शाळा आहे, ही बघा. तर मंडळी जेव्हा आपलं वादळ आलं होतं कोकणामध्ये तर खूप मोठं असं भयानक वादळ होतं. तर प्रत्येक गावच्या शाळा वगैरे जी घरं वगैरे होती तर त्यांची पूर्ण वाट लावली होती वादळाने. तिकडे बघा शाळा पण अशी पूर्ण तुटलेली आहे. इकडे तर शाळा नवीन बांधणार आहेत गावची. तर खूप असं मोठं वादळ आलं होतं कोकणामध्ये, पूर्ण घरे वगैरे तुटलेली होती सर्व. हे बघा. तर नवीन शाळा बांधणार आहेत. आणि इकडे काही घरं आहेत. तर बघू शकता सुंदर असं गाव बलदेवाडी, पूर्ण सपाटी भागावरती असलेलं हे गाव आहे. आता आपण जाऊया पुन्हा गावामध्ये. तर मंडळी निसर्गाच्या सानिध्यात लपलेले छोटंसं गाव बलदेवाडी. आज मला पण खूप मस्त वाटलं बघूनच, आणि तुम्हाला पण नक्की आवडेल हे गाव. बेबी टाटा. बघा किती सुंदर अशी मुलगी आहे. तर गावातील लोक पण खूप छान आहेत बोलायला वगैरे, मस्त वाटलं या गाव गावामध्ये येऊन. तर असं होतं हे पूर्ण सपाटी भागावरती गाव बलदेवाडी. गावामध्येच तुम्हाला नारळाची झाडे वगैरे दिसतील. तिकडे जाऊया वरती आपण. तर मंडळी गावामध्येच खूप जुनी अशी घरं आहेत, ते बघून खूप मस्त वाटतं. आणि त्या गावात त्या घरातून राहायला पण खूप भारी वाटतं मस्त. इकडे बहुतेक शेवटचं घर आहे. बघा असा पूर्ण कंपाऊंड आहे काजू आंब्यांचा वगैरे. आणि इकडे आहे शेवटचं घर. तर असं होतं हे गाव बलदेवाडी, मंडणगड तालुक्यातील सुंदर असं गाव बलदेवाडी, पूर्ण सपाटी भागावरती आहे. आणि आज मला पण खूप छान वाटलं बघूनच, आणि तुम्हाला पण नक्कीच आवडेल हे गाव, नक्की बघा. आपण नांदगाव, केंगवळ, रानवली, कातलकोंड या गावच्या पण व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या पण जाऊन नक्की बघा. आता आपण जाऊया पुन्हा गावामध्ये.
तर पूर्ण असं सपाटी भागावरती असलेलं गाव. बाबा तब्येत कशी आहे?
बरे.
मग जेवण झालं की नाही?
ना, जेवण होतंय.
इकडे आई बसले. आई कशी आहेस?
बरी आहे.
मस्त ना?
हो.
गाव खूप छान आहे तुमचं, एकदम मस्त वाटलं बघूनच.
हो.
गाव छानच आहे.
आमचा माडा बिडाचं काढून नाही.
हो, सर्व काढलं आहे एकदम. तुमच्या गावचं पण टोटल पण व्हिडिओ काढले.
हां. आता तिकडे आता तिकडे असं जा असं बोलत बकऱ्या बघ सुटतील.
हो,
आहे ना तिथं आहे.
हां.
इथे खालीच आहे ना आरोग्य केंद्र?
हो, तो समोरच आहे, निळा पत्रा आहे.
हा, या कोपऱ्याला आहे.
असा असा गेलास का समोरच आहे.
हम्म.
इकडनं पण रस्ता आहे, तिकडनं पण रस्ता.
मग ते नेटवर्क कोणता आहे?
हा, जिओचा.
नेटवर्क जिओचा.
जिओचा फुल आहे की येऊन जाऊन?
येऊन जाऊन.
अच्छा.
एकदम पूर्ण आहे.
आणि तुमचं गाव पण मस्त एकदम सपाट भागावरती आहे,
हम्म.
हां हां.
मस्त वाटलं बघूनच. मी मी पण पहिल्यांदा बघितलं गाव.
त्या बॅ पकड.
हा.
<laughs> हा हा.
हो, चला धन्यवाद, येतो,
हो.
हा हा.
काळजी घ्या.
ते ते सांगा मग जातो.
तर मंडळी इकडे बघा बकऱ्या आहेत. हा बकऱ्या बघा किती आहेत. तर बघू शकता किती बकऱ्या आहेत भरपूर.
घ्या घ्या घ्या.
गटर लाईनीचा द्या.
बाबा तुमच्या आहेत बकऱ्या?
हो, आमच्या
बाबू बाबूचा पहिला फोटो घ्या. बाबू बाबू तो हातावर येत आहे, तोंडावर येत आहे.
बोकड कसा द्याल? ओ बोकड कसा द्याल? बोकड कसा द्याल एक?
फुकट काय झालं?
तुला पाहिजे ना घेऊन जा, असं उचलून घेऊन गेला
तर मंडळी पन्नास बकऱ्या आहेत भरपूर बाबांच्या या. आता घेऊन जाते चरवायला.
तो जरा पत्रा शिडी गाडी घेऊन जा.
चला
चप्पल घ्याय सांग पायात. कशाला?
तर मंडळी गावच्या बाजूलाच आरोग्य केंद्र आहे, तिथे ते तुम्हाला दाखवतो गावामध्येच. तर आता आपण जाऊया तिकडेच. तर खरोखरच खूप मस्त वाटलं मला या गावात येऊन. तर मी पण हे गाव पहिल्यांदा बघितलं बलदेवाडी. तर मंडळी तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर असंच नवीन नवीन गावं बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण जाऊया आरोग्य केंद्र बघायला. तर या गावामध्येच आरोग्य केंद्र आहे आणि प्रत्येक गावामध्ये झालं पाहिजे असे आरोग्य केंद्र, जेणेकरून आपल्या लोकांना कुठे जा जावं लागणार नाही लांब कुठे. आणि पूर्ण सपाटी भाग आहे आणि पूर्ण सपाटी भागावरतीच गाव आहे. हा बाबू आहे माझ्यासोबत येतोय दाखवायला आरोग्य केंद्र. भाऊ कितवीला आहेस?
सहावीला.
सहावीला आहेस.
हा.
मग अभ्यास करतो की नाही?
करतो ना.
मग शाळा कुठं आहे?
तिकडे वरती.
अच्छा. तर मंडळी बघा पूर्ण समोर कातल आहे आणि आता आपल्या समोरच आरोग्य केंद्र आहे, तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी प्रत्येक गावातून आरोग्य केंद्र झाले पाहिजेत, तर जेणेकरून आपल्या लोकांना कोणत्या प्रकारचा त्रास नको लांब जाण्यासाठी. तर आजारी तर आजारी वगैरे पडले तर ताबडतोब आपल्याला उपचार वगैरे मिळू शकतात असे गावात आरोग्य केंद्र वगैरे असले तर. तर बघा समोरच आहे आरोग्य केंद्र. हे बघा सुंदर अशी इमारत आहे. आज सुट्ट्या शाळेला.
हा जयंती होती ना.
तर मंडळी हे बघा सुंदर असं आरोग्य केंद्र आहे. तर आता बंद आहे आणि प्रत्येक गावातून असे झाले पाहिजेत जेणेकरून आपल्या लोकांना कुठे लांब जावं लागणार नाही हॉस्पिटलमध्ये वगैरे. आणि सुंदर असं बाजूचा परिसर वातावरण छान वाटतं एकदम बघायला पण. हे बघा पूर्ण असं गाव पूर्ण सपाटी भागावरती आहे आणि इकडे गावची मुलं आहेत. तर मंडळी आता आपण जातोय देवळामध्ये. ते बघा समोरच असं उडवे आहेत. तर याला तर आपण याला बोलतो मांडव. हे बघा आणि पूर्ण असं सपाट भाग आहे बघा. आता आपण जाऊया देवळामध्ये. हे बघा किती सुंदर असं देऊळ, छोटंसं एकदम मस्त. तर मंडळी हे बघा सुंदर असं गावचं देऊळ आहे ग्रामदेवतेचं. तर ही ग्रामदेवता आहे या गावची. पूर्ण असं छोटंसं देऊळ आहे, एकदम मस्त बघायला पण भारी आहे. आणि मंडळी बाजूचं पूर्ण सुंदर असं वातावरण हे बघा किती मस्त वाटतं बघायला पण. आणि ते गावची मुलं आहेत, त्यांनी त्यांचा मग खरोखरच खूप धन्यवाद, त्यांनी मला त्यांचं गाव दाखवलं आणि देऊळ दाखवलं मस्त. तर मंडळी असं होतं हे गावचं देऊळ. आणि समोरच गाव आहे आणि बाजूलाच असं देऊळ आहे. तर खरोखरच खूप सुंदर असं आहे, छोटंसं देऊळ आहे पण मस्त वाटलं बघायला पण. तर मंडळी निसर्गाच्या सानिध्यात लपलेलं छोटंसं गाव बलदेवाडी, पूर्ण असं सपाट भागावरती आहे हे गाव. आणि गाव पण खूप छान आहे आणि गावातील लोक पण खूप मस्त आहेत बोलायला वगैरे. आणि ही गावची सुंदर अशी मुलं आहेत ते बघा, त्यांचं मग खूप खूप धन्यवाद, त्यांनी मला त्यांचं गावचं देऊळ ते दाखवलं. इकडे असे उडवे आहेत.
तर मंडळी, आज आपण बघितलं मंडणगड तालुक्यातील एक सुंदर असं गाव बलदेवाडी. तर मी पण हे गाव पहिल्यांदा बघितलं, मला पण खूप छान आवडलं, मस्त, आणि तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर मंडळी, जेव्हा मी गावामध्ये गेलो तेव्हा मी गावच्या लोकांची परमिशन घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी, तर त्यांनी पण मला खूप चांगलाचा सपोर्ट केला आणि गावच्या मुलांनी पण मला त्यांचं देऊळ वगैरे दाखवलं, त्यांचा पण खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, गावामध्येच आरोग्य केंद्र वगैरे आहे, तर ही खूप चांगली गोष्ट आहे आणि प्रत्येक गावात असे आरोग्य केंद्र झाले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला कुठे लांब जायला लागणार नाही. तर मंडळी, गावच्या बाजूलाच नांदगाव, केंगवर, रानवली, कातलकोण, कांटे असे गाव आहेत, पण या गावामधून अशी एस टी काय एस टी वगैरे काय येत नाही, तर ती एस टी वगैरे आली पाहिजे. मंडळी, ते कोण आजारी वगैरे पडला तर गाडी लागते बोलवायला. तर मंडळी, कुठे मोठी समस्या ती दूर झाली पाहिजे या या लोकांची. तर मंडळी, खरोखरच खूप सुंदर असं गाव आहे. पूर्ण सपाटी भागावरती हे जे गाव आहे, पूर्ण कातल आहे, पण गाव पण खूप मस्त आहे. गावातील लोकं पण खूप छान आहेत बोलायला वगैरे. तर मंडळी, असेच नवीन नवीन गाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू लवकर दुसऱ्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.